हॅलो गाईज, चला तर आपण आज बघूयात पालक पराठे. पालक पराठेची रेसिपी म्हणजे यासाठी लागणारे साहित्य. मी इथे मस्त स्वच्छ धुवून पालक चिरून बारीक चिरून घेतलेली आहे आणि आपल्याला मस्त अशी पोळी लाटून घ्यायची आहे पहिले. तुम्ही बघू शकता इथे मी मस्त गोल आकाराची अशी पोळी लाटून घेत आहे आणि पोळी लाटून घेतल्यानंतर आपल्याला यावर सर्व साहित्य घालून मस्तपैकी असा पराठा बनवायचा आहे. ही इझी ट्रिक आहे. कोणी कोणी पीठ मळतानीच पालक पूर्ण चिरून त्यामध्ये मिक्स करतात, पण ते थोडंसं अवघड जाते. इझी ट्रिक आणि एकदम खायला टेस्टी असते. तर मी इथे तुम्ही बघू शकता इथे जिरेपूड बारीक केलेली, तेल लावून त्यावर जिरेपूड लावलेली आहे. नंतर आपल्याला चटणी जे की मिरची पावडर आपल्या चवीनुसार मी थोडी जास्त लावत आहे. याला पूर्ण असे लावून घ्यायची आहे आपल्या पोळीला, बनलेल्या पोळीला. मिरची अशी लावून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ आपल्याला लावायचं आहे त्यामध्ये. नंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी असं मिरची आणि हळद पावडर लावून घेतलेली आहे. थोडंसं मीठ लावून घेतल्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे. हा पराठा खूप टेस्टी आणि खूप छान बनतो. लसूणसुद्धा आपल्याला लावून घ्यायचा आहे पोळीला, खूप टेस्टी बनतो. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. कोथिंबीर पण आपल्याला थोडीशी घालून नंतर आपल्याला पालक जी बारीक चिरलेली आहे ती इथे लावायची आणि पूर्णपणे पसरवायची, म्हणजे नंतर त्याची आपल्याला मोड पाडायची आहे. तुम्ही बघू शकता इथे खूप मस्त हिरवी हिरवीगार पालक आमच्या शेतातून आणलेली आहे आणि इथे बारीक चिरून स्वच्छ धुवून घेऊन छानपैकी पोळीवर आथरलेली आहे. आता मी थोडंसं पोळीला फोल्ड करून आपल्याला हे फोल्ड करून जोडून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी असा त्रिकोणी आकार येईल. जोडून घेतल्यानंतर त्यामध्ये त्रिकोणी आकार जोडून आपल्याला नंतर ही पोळी लाटून घ्यायची आहे मस्तपैकी. तुम्ही बघू शकता इथं मी पूर्णपणे जोडून घ्यायची. पालक पराठा हा फुटणार नाही याची काळजी घ्यायची, त्यामुळे व्यवस्थितपणे जोडून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी इथे मस्तपैकी असा पालक पराठ्याची जी लाटी असते ती मस्तपैकी अशी जोडून घेतलेली आहे आणि नंतर त्याला मी लाटत आहे. गोल आकार असं येईपर्यंत छानपैकी असं लाटून घ्यायचं आहे. मी थोडा त्रिकोणी आकाराचाच पराठा बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. आणि पराठा हा मस्तपैकी खूप छान बनलेला आहे. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.